नमस्कार, मी उज्वल पुरोहित. मनातील आठवणी या साहित्य सख्यामधील सदरामध्ये नदी काही कविता या विषयावरचे हे माझे मुक्तचिंतन. या नदीच्या पार वेड्या यौवनाचे झाड आहे, अमृताचा चंद्र त्याच्या पालवीच्या आड आहे. कवी बोरकरांनी नदीच्या पल्याड जे न देखे रवी अशा गोष्टी पाहिल्या आणि त्यांच्या भरजरी शब्दात त्या आपल्यासमोर मांडल्या. आपण काही बोरकर नाही, तरीही प्रत्येक सामान्य माणसाला नदीकिनारी वेगवेगळे अनुभव येतात, त्याचे त्याचे पर्सनल, आणि मग त्यावर गोदावरीसारखा एखादा अंतर्बाह्य हलविणारा चित्रपट पण बनतो. आमच्या पुरिये गावातील काजळी नदी ही मी पाहिलेली पहिली नदी असावी. मुंबईत मिठी नावाची नदी आहे हेच मुळात दोन हजार पाच साली समजले. त्यामुळे काजळीपासून सुरू झालेला प्रवास अगदी थेम्स, सीन, नाईल नद्यांपर्यंत पोचला. प्रत्येकीची वेगळी खासियत. परदेशातल्या नद्या शिस्तीत वाहणाऱ्या, स्वच्छ, सरळ. आपल्या देशातल्या नद्या त्या मनाने अवखळ, खळखळत्या, बेछूट आणि सगळी पापे पोटात घेणाऱ्या आईसारख्या. मला निराश केले क्षिप्राने. इतके मोहक नाव असणारी नदी इतका भ्रमनिरास करेल असे वाटले नव्हते. अर्थात त्याला जबाबदार नदी नाहीच मुळी, तिला घाण करणारी जनता आहे. नदीबद्दल मला नेहमीच एक जवळीक वाटत आलेली आहे. नदीमध्ये दिसते सातत्य, जुळवून घेण्याची वृत्ती, ध्येय गाठण्याची असोशी आणि समर्पण. नदीचे वाहणे इंदिरा संत यांच्या मते जीवनाची वाट दाखवणारे. त्यांची नदी ही कविता. नदी खळाळते शांतपणे वाहे, नदी किनाऱ्याला भिडते पुन्हा मागे फिरते. कधी खळाळते कधी शांतपणे वाहते, नदी जीवनाचा अर्थ सांगते. सुख दुःख घेऊन वाहते, कधी खळखळाट कधी शांतगार. नदी जीवनाची वाट दावते निरंतर निरंतर. नदी जाऊन समुद्राला मिळते, त्याच्यात स्वत्व हरवून टाकते. नदीचे असे सागरात मिसळणे, परत सागरातून पाऊस बनून बरसणे आणि वाहत परत समुद्राला भेटणे, या चक्राला गदिमानी काय उपमा दिली आहे माहिती आहे? नदी माहेरी जाण्याची.
ही कविता आठवली की गदिमांच्या प्रतिभेला अवाक होऊन हात जोडणे एवढेच आपल्या हातात उरते. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापा रे तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा, तेव्हा येतो पावसाळा, तेव्हा येतो पावसाळा. पावसाळ्यातलं नदीचं रूप खरं तर किती आल्हाददायी. कोकण हा लाल मातीचा प्रदेश. पाऊस जोरात पडला की कोकणातल्या नद्या दुथडी भरून वाहतात. लाल लाल अकराळ विक्राळ, नदीचं नावच जगबुडी. मग येतात बातम्या सावित्री वसिष्ठीच्या कोपाच्या, होत्याचं नव्हते करणाऱ्या. पण सगळीकडे हे चित्र नसतं बरं का. महानोरांच्या गावात पावसातली नदी सुखाने हसणारी असते. ओल्या मातीचा सुगंध, पावसाळी नदीचा रंग, पानगळीतून वाहते जणू काही नवीनच जग. खडकांवर नाचरे पाणी खळखळ करत वाहे, पावसाचे थेंब झेलत नदी किनारा गाहे. झाडे वेलीना बिलगून नदी पुढे सरसावते, शेतातील पिके पाहून ती सुखाने हसते. नदीची काही रूपं मनात घर करून राहिली आहेत. ओंकारेश्वरला पावसात फुगलेली नर्मदा, हिमाचलमधली शांत तिस्ता आणि खळखळ बियास, दृष्टी जाईल तिथपर्यंत विशाल जणू समुद्रच अशी ब्रह्मपुत्रा, पावसात पात्रातली देवळे बुडवून टाकणारी गोदावरी. पुलंनी म्हटलंच आहे की नदीच्या किनारी सगळी संस्कृती वसते. अगदी सिंधू तीरावरील हडप्पा मोहेंजोदारोपासून ते आपल्या गंगा तीरापर्यंत. पवित्र गंगेच्या तीरावर परत आठवतात ते बोरकरच. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिणे गंगौघाचे पाणी.
इजिप्तची जीवनवाहिनी नाईल, तिची बरोबरी करता येईल आपल्या गंगेशी. नाईलच्या शांत प्रवाहात बोटीतल्या खोलीतनं झोपून शांतपणे न्याहाळलेली नदी ही माझी एक मर्मबंधातली ठेव आहे. नदी आपल्याला इतिहास सांगते, पुराणात नेते. आता लुप्त सरस्वती, पण ती ओलांडण्याला द्रौपदीला मदत म्हणून त्यावर शिळा टाकणारा भीम आठवतो. तर यमुनेकाठी प्रीतीचे अमर प्रतीक ताजमहाल बांधणारा शहाजहान पण आठवतो. आणि गंगेत उभा राहून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणारा मृत्युंजय कर्ण पण आठवतो. नदीच्या तीरावर गाव वसते. सुखदुःख नदीशी बांधलेली असतात. नदीवर रोज आलं तर माणूस, प्राणी जगत, वृक्षवेली सर्वांचा नदीशी असलेला संबंध जाणवतो. मनोज बोरगावकरांच्या नदीष्ट पुस्तकात नदी किनारी त्यांनी अनुभवलेले इतके वैचित्र्यपूर्ण प्रसंग वर्णलेले आहेत की आपण निशब्द होऊन जातो. अशी ही नदीची महती. जात जात प्रदेश सुजलाम सुफलाम करणारी, संवेदनांना साथ घालून सृजनाचे नवनवे आविष्कार घडवणारी जिती जागती संस्कृती. धन्यवाद.